वसुंधरा अभियान, माझी वसुंधरा अभियान.
नमस्कार, मी साहिल. या व्हिडिओमध्ये आपण माझी वसुंधरा अभियान चारच्या एम I S पोर्टलमध्ये आकाश या थीमॅटिक एरियासाठी केलेल्या कामांची माहिती कशी भरायची आहे ते पाहणार आहोत. तर चला आता आपण आपल्या स्क्रीनकडे वळूया. आकाश या थीमॅटिक एरियासाठी एकूण दोन हजार चारशे गुण ठेवण्यात आलेले आहेत आणि आकाश या थीमॅटिक एरियासाठी एकूण सहा इंडिकेटर आहेत. आकाश या थीमॅटिक एरियामधले इंडिकेटर्स भरण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला थीमॅटिक एरिया पाच आकाश यावरती क्लिक करायचं आहे. आकाश या थीमॅटिक एरियामध्ये असणाऱ्या इंडिकेटर्ससाठी लागणाऱ्या सर्व एक्सेल शीट या एक्सेल सॅम्पल फॉर्मॅटमध्ये उपलब्ध आहेत. संबंधित एक्सेल शीट्स त्या त्या इंडिकेटरसाठी वापरायच्या आहेत. आपला पहिला इंडिकेटर आहे पाच पॉईंट एक e-pledge नोंदणी आणि पूर्तता. यामध्ये सर्वप्रथम आपल्याला माझी वसुंधरा अभियान चार दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थेतील नागरिकांनी पोर्टलवर वैयक्तिकरित्या प्रत्येकी तिमाहातील नोंदणी केलेल्या e-pledgeची संख्या दर्शवायची आहे. ही तिमाहात जुलै दोन हजार तेवीस ते सप्टेंबर दोन हजार तेवीस, ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस आणि जानेवारी दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार तेवीस ही आहे. त्यानंतर आपल्याला नागरिकांनी पोर्टलवर गटात प्रत्येकी तिमाहातील नोंदणी केलेल्या e-pledgeची संख्या दर्शवायची आहे. त्यानंतर माझी वसुंधरा अभियान चार दरम्यान वैयक्तिकरित्या पूर्तता केलेल्या e-pledgeची संख्या आपल्याला इथे दर्शवायची आहे. आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की पूर्तता झालेल्या e-pledgeची संख्या ही एकूण e-pledgeच्या संख्येपेक्षा कमी असावी, अन्यथा ती अपलोड होणार नाही. त्यानंतर त्याची टक्केवारी ही इथे ऑटो कॅल्क्युलेट करून येईल. त्यानंतर माझी वसुंधरा अभियान चार दरम्यान गटात पूर्तता केलेल्या e-pledgeची संख्या ही आपल्याला इथे दर्शवायची आहे. त्याची टक्केवारी इथे ऑटो कॅल्क्युलेट केली जाईल. त्यानंतर आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नोंदणीकृत आणि पूर्तता केलेल्या e-pledgeची संख्या दर्शवणाऱ्या डॅशबोर्डचा स्क्रीनशॉट अपलोड करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सेव्ह ड्राफ्टवरती क्लिक करायचे आहे. Yes, data saved successfully in draft वरती ओके वर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला इंडिकेटर सबमिट करायचा आहे. येस वरती क्लिक करायचे आहे. ओके. त्यानंतर आपण नेक्स्ट स्टेपवरती क्लिक करायचं आहे आणि पुढच्या इंडिकेटरकडे जायचं. आपला दुसरा इंडिकेटर आहे पाच पॉईंट दोन स्पर्धा, जनजागृती उपक्रम आणि सोशल मीडियाचा वापर करून माझी वसुंधरा अभियानाची जनजागृती करणे. यामध्ये आपल्याला माझी वसुंधरा अभियान चारच्या पहिल्या सहामाहीत स्थानिक स्वराज्य संस्थांनी आयोजित केलेल्या जनजागृती कार्यक्रमांची संख्या दर्शवायची आहे.
त्यानंतर दुसऱ्या सहामाहीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांनी आयोजित केलेल्या जनजागृती कार्यक्रमांची संख्या दर्शवायची आहे. त्यानंतर फेसबुकवर हॅशटॅग माझी वसुंधरा आणि हॅशटॅग मिशन लाईफ हे हॅशटॅग वापरून आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सोशल मीडिया पेजवरील पोस्टची संख्या इथे दर्शवायची आहे. त्यानंतर ट्विटरवर केलेल्या पोस्टची संख्या आपल्याला इथे दर्शवायची आहे. त्यानंतर इंस्टाग्रामवर केलेल्या पोस्टची संख्या इथे दर्शवायची आहे. त्यानंतर तिन्ही सोशल मीडिया माध्यमांवरती केलेल्या पोस्टवर आलेल्या लाईक्सची एकूण संख्या आपल्याला इथे दर्शवायची आहे. त्यानंतर सोशल मीडिया पोस्टवरील शेअरची संख्या आपल्याला इथे दर्शवायची आहे. त्यानंतर पर्यावरणपूरक साहित्याचा वापर, जनजागृती कार्यक्रम आणि सोशल मीडिया पोस्टचा तपशील आपल्याला इथे एक्सेल स्वरूपात अपलोड करायचा आहे. जनजागृती कार्यक्रमांचे जिओटॅग केलेले फोटो आपल्याला इथे पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचे आहेत. इंडिकेटर भरून झाल्यावरती आपल्याला सेव्ह ड्राफ्टवरती क्लिक करायचं आहे. Yes, data saved successfully in draft, okay. त्यानंतर इंडिकेटर सबमिटवरती आपल्याला क्लिक करायचे आहे, कन्फर्मेशन द्यायचं आहे. त्यानंतर इंडिकेटर सेव्ड सक्सेसफुली, ओके. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट स्टेपवरती क्लिक करून पुढच्या इंडिकेटरकडे जायचं. आपला तिसरा इंडिकेटर आहे पाच पॉईंट तीन तरुणांचा सहभाग आणि पर्यावरण दूतांची निवड. यामध्ये सर्वप्रथम आपल्याला आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमांची संख्या, ज्यामध्ये युवक आणि युवक गटांचा सहभाग होता, ती आपल्याला इथे दर्शवायची आहे. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमांचा तपशील, ज्यामध्ये युवक आणि युवक गटांचा सहभाग होता, तो एक्सेल स्वरूपात इथे अपलोड करायचा आहे. त्यानंतर तरुणांच्या सहभागाचे जिओटॅग केलेले फोटो आपल्याला पी डी एफ स्वरूपात इथे अपलोड करायचे आहेत. त्यानंतर आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांनी निवड केलेल्या पर्यावरण दूतांची संख्या आपल्याला इथे दर्शवायची आहे. त्यानंतर त्या पर्यावरण दूतांपैकी किती पर्यावरण दूत हे युवक होते ती संख्या आपल्याला इथे दर्शवायची आहे. ही संख्या दर्शवताना एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की युवक पर्यावरण दूतांची संख्या ही एकूण पर्यावरण दूतांच्या संख्येपेक्षा कमी असेल, अन्यथा ही माहिती अपलोड होणार नाही. त्यानंतर आपल्याला माझी वसुंधरा अभियान चारच्या पहिल्या सहामाहीमध्ये पर्यावरण दूतांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमांची एकूण संख्या दर्शवायची आहे.
त्यानंतर दुसऱ्या सहामाहीतमध्ये पर्यावरण दूतांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमांची संख्या इथे दर्शवायची आहे. त्यानंतर त्या कार्यक्रमांचे जिओटॅग केलेले फोटो आपल्याला पी डी एफ स्वरूपात इथे अपलोड करायचे आहेत. शेवटला आपल्याला पर्यावरण दूतांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमांचा तपशील एक्सेल स्वरूपात अपलोड करायचा आहे. माहिती भरून झाल्यावर आपल्याला सेव्ह ड्राफ्टवरती क्लिक करायचे आहे. कन्फर्मेशनसाठी येसवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला डेटा हा ड्राफ्टमध्ये सेव्ह होईल. त्यानंतर इंडिकेटर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. कन्फर्मेशनसाठी येस करायचं आहे आणि नेक्स्ट स्टेपवरती क्लिक करून पुढच्या इंडिकेटरकडे जायचं आहे. आपला चौथा इंडिकेटर आहे पाच पॉईंट चार पर्यावरण सेवा योजनेत शाळांचा सहभाग. यामध्ये सर्वप्रथम आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेतील शाळांची एकूण संख्या आपल्याला इथे दर्शवायची आहे. त्यानंतर त्या शाळांपैकी किती शाळांनी पर्यावरण सेवा योजनेत सहभाग घेतला त्या शाळांची संख्या आपल्याला इथे दर्शवायची आहे. ही संख्या दर्शवताना आपण एका गोष्टीची काळजी घ्यावी की पर्यावरण सेवा योजनेत सहभागी झालेल्या शाळांची संख्या ही एकूण शाळांच्या संख्येपेक्षा कमी असेल, अन्यथा ही माहिती अपलोड होणार नाही. त्यानंतर त्याची टक्केवारी ही इथे ऑटो कॅल्क्युलेट करून येईल. त्यानंतर विद्यार्थ्यांचा द गट तयार करणे आणि सहभागाचे प्रमाणपत्र आपल्याला पी डी एफ स्वरूपात इथे अपलोड करायचे आहे. त्यानंतर पर्यावरणीय उपक्रम राबवण्यासाठी वार्षिक थीमॅटिक शिबिरे अथवा मोहिमा अथवा उपक्रम त्यांची संख्या आपल्याला इथे दर्शवायची आहे. त्यानंतर त्यांचे जिओटॅग केलेले फोटो आपल्याला इथे अपलोड करायचे आहेत. त्यानंतर जलव्यवस्थापन, कचरा व्यवस्थापन, ऊर्जा आणि जैवविविधता, सांस्कृतिक आणि वारसा या क्षेत्रातील किमान तीन विषय संबंधीचा उपक्रमांचा पूर्णत्व अहवाल आपल्याला इथे पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचा आहे. त्यानंतर पर्यावरण सेवा योजनेत गटांद्वारे आयोजित सामुदायिक बैठका किंवा कार्यक्रम त्यांची संख्या आपल्याला इथे अपलोड करायची आहे. त्यानंतर बैठकीची विषयपत्रिका आपल्याला पी डी एफ स्वरूपात इथे अपलोड करायची आहे. त्यानंतर बैठकीचे इतिवृत्त देखील आपल्याला पी डी एफ स्वरूपात इथे अपलोड करायचे आहे. त्यानंतर शाळांद्वारे राबवण्यात आलेल्या पर्यावरण सेवा योजनेचा तपशील आपल्याला एक्सेल स्वरूपात इथे अपलोड करायचा आहे.
माहिती भरून झाल्यावर आपल्याला सेव्ह ड्राफ्टवरती क्लिक करायचं आहे. कन्फर्मेशनसाठी येस दाबायचे आहे, ओके करायचे आहे. नंतर इंडिकेटर आपल्याला सबमिट करायचा आहे. कन्फर्मेशनसाठी येस दाबायचे आहे, ओके करायचे आहे. नंतर नेक्स्ट स्टेपवरती क्लिक करून आपण आपल्या पुढच्या इंडिकेटरकडे वळू शकता. आपला पाचवा इंडिकेटर आहे पाच पॉईंट पाच सार्वजनिक ठिकाणी माझी वसुंधरा तत्वे दर्शवणाऱ्या बाबींच्या माध्यमातून प्रचार आणि प्रसिद्धी. यामध्ये सर्वप्रथम आपल्याला माझी वसुंधरा अभियान चार वर लक्ष केंद्रित करून केलेल्या ठिकाणांची एकूण संख्या दर्शवायची आहे. त्यानंतर त्याचे कार्यारंभ आदेश पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचे आहे. त्यानंतर त्याचे कार्यपूर्णत्व प्रमाणपत्र पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचे आहे. त्यानंतर त्याचा आर्थिक प्रगती अहवाल पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचा आहे. त्यानंतर त्याचे जिओटॅग केलेले फोटो पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला माझी वसुंधरा अभियान दोन मध्ये तयार केलेल्या आणि माझी वसुंधरा अभियान चार वर लक्ष केंद्रित करून नूतनीकरण केलेल्या जुन्या ठिकाणांची एकूण संख्या दर्शवायची आहे. त्यानंतर त्या ठिकाणांचे गुगल मॅप लिंक्स आपल्याला इथे पेस्ट करायचे आहेत. ते कसे करायचे ते आता मी तुम्हाला दाखवतो. आपल्याला गुगल मॅप्समध्ये जायचं आहे. आपण विकसित केलेल्या ठिकाणाची ठिकाणावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथून आपल्याला ती लिंक कॉपी करायची आहे आणि इथे येऊन ती पेस्ट करायची आहे. जर एक पेक्षा जास्त ठिकाणे असतील तर आपल्याला इथे ॲड या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि आपण एकापेक्षा जास्त माहिती इथे भरू शकता. त्यानंतर आपल्याला त्याचे कार्यारंभ आदेश पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचे आहे. कार्यपूर्णत्व प्रमाणपत्र पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचे आहे. तसंच आपण माझी वसुंधरा अभियान तीन मध्ये तयार केलेल्या आणि माझी वसुंधरा चार वर लक्ष केंद्रित करून नूतनीकरण केलेल्या जुन्या ठिकाणांची संख्या आपल्याला इथे दर्शवायची आहे आणि त्याचे गुगल मॅप लिंक्स देखील आपण त्याच प्रकारे इथे पेस्ट करू शकता. एक पेक्षा जास्त ठिकाणे असतील तर आपल्याला इथे ॲड या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि आपण एकापेक्षा जास्त माहिती इथे भरू शकता. त्यानंतर आपल्याला त्याचे कार्यारंभ आदेश पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचे आहे. कार्यपूर्णत्व प्रमाणपत्र पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचे आहे आणि शेवटला जिओटॅग केलेले फोटो हे पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचे आहे.
त्यानंतर आपल्याला माझी वसुंधरा अभियान चार दरम्यान रिसायकल्ड केलेल्या कचऱ्याचा वापर करून विकसित केलेल्या नाविन्यपूर्ण केंद्रांची संख्या इथे दर्शवायची आहे. त्यानंतर त्याचे जिओटॅग केलेले फोटो पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचे आहेत. त्यानंतर माझी वसुंधरा अभियान चार वर लक्ष केंद्रित करून तयार केलेल्या केंद्रांचा तपशील आपल्याला एक्सेल स्वरूपात इथे अपलोड करायचा आहे. त्यानंतर सेव्ह ड्राफ्टवरती आपण क्लिक करायचं आहे. कन्फर्मेशनसाठी येसवरती क्लिक करायचं आहे. Data save successfully in draft झाल्याच्या नंतर आपण ओके करूयात. आपला सहावा आणि शेवटचा इंडिकेटर आहे पाच पॉईंट सहा पर्यायी निधी मिळवण्याचे मार्ग, सी एस आर, सामुदायिक सहभाग व इतर. यामध्ये सर्वात आधी आपल्याला पर्यायी निधी माध्यमांद्वारे निधी प्राप्त झालेल्या उपक्रमांची एकूण संख्या भरायची आहे. त्यानंतर त्याचे कार्यारंभ आदेश पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचे आहे. त्यानंतर माझी वसुंधरा अभियान चार दरम्यान वाटप केलेल्या निधी हस्तांतरणाचा तपशील, पावत्या, सी एस आर रकमेचे आर्थिक पुरावे आदी इथे पी डी एफ स्वरूपात आपल्याला अपलोड करायचे आहेत. त्यानंतर त्याचे कार्यपूर्णत्व प्रमाणपत्र पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचे आहे. त्यानंतर पर्यायी निधी माध्यमांद्वारे प्राप्त झालेल्या निधीची रक्कम आपल्याला इथे दर्शवायची आहे. शेवटला निधी आणि त्याच्या वापराचा तपशील एक्सेल स्वरूपात इथे अपलोड करायचा आहे. सर्व माहिती भरून झाल्यावर आपण सेव्ह ड्राफ्टवरती क्लिक करायचं आहे. कन्फर्मेशनसाठी येस दाबायचे आहे. ओके करायचे आहे. इंडिकेटर सबमिटवरती क्लिक करून कन्फर्मेशनसाठी येस दाबून ओकेवरती क्लिक करायचं आहे. येथे आपण सर्व माहिती जी भरली आहे ती आपण पुन्हा एकदा रिव्ह्यू करू शकता आणि जर आपण भरलेली माहिती चुकीची असेल अथवा आपल्याला काही बदल करायचे असतील तर आपण त्या त्या इंडिकेटरवरती जाऊन ते बदल करू शकता. उदाहरणार्थ जर फाय पॉईंट टू या इंडिकेटरमध्ये आपली सोशल मीडिया पोस्ट फेसबुकवरील पोस्टवरची संख्या जर चुकली असेल तर आपण ती इथे एडिट करू शकता. ही माहिती एडिट करून झाल्यानंतर आपल्याला सेव्ह ड्राफ्टवरती क्लिक करायचं आहे. कन्फर्मेशनसाठी येसवर क्लिक करायचं आहे आणि ओके करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण आकाश या थीमॅटिक एरियाकरिता सर्व इंडिकेटर्स भरू शकता.
वसुंधरा अभियान, माझी वसुंधरा अभियान.